आजची माझी शॉपिंग बघा, मालाड स्टेशनला जाऊन मी घेतलं. अगदी भर दुपारी 1 वाजता गेली होती, एवढं ऊन आणि या सिग्नलला, मार्वे रोडच्या सिग्नलला तर एवढं ट्रॅफिक लागलं. छान आहेत ना छोट्याशा अशा या बॅग्स. ॲक्च्युली मी जाणार आहे परवा नाशिकला. आम्ही MComच्या बॅचच्या आम्ही ज्या मैत्रिणी आहेत त्या भेटणार आहोत. तर म्हटलं चला काहीतरी देऊयात मैत्रिणींना. बरंच काय काय बघितलं पण ते काय मला पटत नव्हतं. म्हणताना मी म्हटलं चला एक छोटीशी आपली आठवण. आणि सरस्वती हे माझी फेवरेट आहे, कारण माझ्या हातावर सुद्धा मी सरस्वती गोंदली आहे. तर मग मला ह्या बॅग्स आवडल्या म्हणून ह्या बॅग्स मी घेतल्या आहेत. 12 बॅग्स घेतल्या आहेत. आता आम्ही परवा सगळ्याजणी भेटू तेव्हा आम्ही सगळ्यांना हे माझ्याकडून माझी एक छोटीशी आठवण म्हणून देणार आहे. हॅलो, अवतार बघा माझा. तेल घातलंय भरपूर, चपचपून एकदम. आणि उद्या जायचं आहे मला नाशिकला. कालची मी माझ्या मैत्रिणींसाठी काय खरेदी केली ते तुम्हाला दाखवलं. तर आज मी जिमला सुट्टी घेतली, पण मला रिअलाईज झाली एक गोष्ट की अरे जिमला परत सुट्टी नाही घ्यायची विनाकारण. एरवी मी रविवारशिवाय सुट्टी घेत नाही, पण आज मी जी सुट्टी घेतली आणि एक तर तेल घातलं आहे, सकाळी संजूचा डबा दिला, माझं जेवण करून ठेवलं आणि बापरे बाप, मी जो आळस करते दिवसभर आज की माझंच मला कसं तरी व्हायला लागलं की अरे यार काय आपण हा आळस करतोय. पण त्याच्यावरून आणि एक गोष्ट मी मार्क करून ठेवली की नाही बाबा आता विनाकारण जिमला सुट्टी नाही घ्यायची, कारण मग मी असाच आळसपणा करत राहील आणि मग परत जाड होईल. तर ते मला सध्या नको आहे, कारण मी मागच्या जुलैपासून खूप मेहनत घेतली आहे बारीक होण्यावर आणि मी ते आता बऱ्यापैकी आता फिट आहे. म्हणताना कानाला खडा, आता विनाकारण सुट्टी घ्यायची नाही, नाही तर मग आळस करत राहणार मी असं. तर मी आता जाणार आहे, आधी तर केस धुणार आणि मग जाणार आहे नेल्स करायला. त्याच्यानंतर ॲब्रोज पण करायचे आहेत. ॲब्रोज मी मागे तुम्हाला बोलली होती मी करत नाही, मला खूप दुखतं, पण तरी कधी कधी काय म्हणतात ना, चरबी अंगातली, हां चला काही हरकत नाही करू असं. तर मग ते करणार. आणि बॅकपॅक मी आत्ता जस्ट करून ठेवली, त्यामुळे मी आज सगळी अशी काय काय कामं होती आणि म्हटलं नको जाऊ दे जरा रिलॅक्स होऊया, कारण रात्री फार एक्साइटमेंटमध्ये मला झोप नाही लागणार. अरे सकाळी जायचं आहे जायचं आणि एक तर लवकर पण उठायचं आहे. आणि मग मैत्रिणींबरोबर काय काय प्लॅन आहे, आम्ही वणीच्या देवळात पण जाणार आहोत आणि तिकडे मैत्रिणीच्या घरी राहणार आहे जिथे, तर तिच्या आजूबाजूलाही खूप छान आहेत देवस्थळ, तर ते पण बघायचं असं प्लॅन आहे. त्याच्यानंतर ग्रेप्सची हे आहेत काय म्हणतात फार्म, तर तिथेही त्यांची आता नाशिकला बऱ्याच ठिकाणी ते ग्रेप्सच्या फार्ममध्ये हॉटेल बिटेल काढलेत, तर तिकडे तसं जायचं आहे. तर बघूया काय काय आमचं सगळं होतं आहे कंप्लीट.
आणि सकाळी दादरहून माझी कसारा लोकल आहे 7 वाजून 8 मिनिटांची. म्हणजे मला उद्या 4-4:30लाच उठलं पाहिजे, कारण सगळं आवरून निघायचं आहे. आणि दादरहून मग कसारा लोकल. मैत्रीण माझी एक मला जॉईन होणार आहे ठाण्याला, ती आम्ही दोघी जाणार. आणि इथून जातानाच मी आपलं फर्स्ट क्लासच तिकीट डायरेक्ट काढणार, कसारा व्हाया दादर असं. तर परत परत नको काढायला मग. आणि ते आता अवेलेबल असतं, सगळ्यांनाच माहिती, आणि फोनवर पण ती फॅसिलिटी आहे म्हणताना घरून निघताना काढून जाणार. काहीतरी किती साधारण किलोमीटर अंतर असेल स्टेशनपासून किंवा मग इतके तास आधी असं काहीतरी ते कॅल्क्युलेशन आहे माझ्या मते, किती अंतर डिस्टन्सवर काढायचं ते असं काहीतरी रूल असतो. त्यामुळे आम्ही एरवीसुद्धा घरातून निघतानाच काढतो तिकीट. आणि असं सकाळी म्हणजे मला जवळजवळ एक 5:30ला तरी निघायला लागणार. त्या हिशोबाने आम्ही म्हणजे मी लवकर निघणार आहे. संजू बोललाय मी येतो सोडायला, पण बघेन मी, तसं काही टेन्शन नाही आहे, जाऊ शकेल. कसाऱ्याला उतरलं की तिकडे शेअर टॅक्सी किंवा मग बसेस ह्यांची पण खूप आहे सुविधा, तर ते घेऊन आम्ही मग पुढे जाणार. आणि तसा असा माझा उद्याचा कार्यक्रम आहे. 2-3 दिवस नाशिकला आहोत सगळ्या मैत्रिणी. आणि कॉलेजच्या मैत्रिणी किंवा शाळेच्या मैत्रिणी मध्ये मध्ये आम्ही भेटलो आहे, पण हा माझा ग्रुप जो MComला आम्ही बऱ्याच जणी बरोबर होतो ना, तर त्या अशा आम्ही असं खूप एकत्र किंवा वन नाईट स्टे असं नव्हतं केलं, फक्त हां काही निमित्ताने भेटलो होतो. पण त्यामुळे आमच्या आता खूप वर्षांनी असं काय म्हणतात ना, ओव्हरनाईट आहोत आम्ही एकत्र, त्यामुळे आमच्या खूप गप्पा टप्पा रंगणार आहेत. आणि बघूया काय काय मजा करतो आम्ही किंवा कुठे कुठे जातो ते नक्कीच तुम्हाला त्याचे व्हिडिओ मी शेअर करेन. हे बघा, हा केला मी यावेळेस कलर, हात आणि पाय दोघांना पण जरा वेगळा म्हटलं. किती सुंदर नजारा आहे बघा, त्या साईडला दिसतंय. हॅलो, आम्ही पोचलो आता, मी आणि अनिता. <laughs> आणि आम्ही आलो मैत्रिणीच्या फ्लॅटवर. आणि प्रवास एकदम मस्त झाला. सकाळी छान बरोबर 7 वाजून 8 मिनिटांनीची जी माझी ट्रेन होती ती बरोबर प्रॉपर आली. आणि त्याच्यानंतर आम्ही जवळजवळ 9:15 वाजता तर आम्ही कसाऱ्याला उतरलो पण. आणि मग पुढे रिक्षा केली. आणि मग त्याच्या आधी आम्ही मस्तपैकी तिकडे असं स्टॉल होता एक, तिकडे छानपैकी शेंगदाणे घालून पोहे होते. ते बघितल्याबरोबर मला ते टेम्पटिंग होतं त्याचं, म्हणताना पोहे आणि वडा खाल्ला, चहा बी प्यायलो आणि आता रिक्षा करून आम्ही पुढे आलो आहे. बाकीची मंडळी यायची बाकी आहेत, पण मी हे जे आता फिरत फिरत सगळं बोलत होती ते घर आहे तिचं, मैत्रिणीचं. हा बघा आजूबाजूचा परिसर, सुंदर असं ॲटमॉस्फिअर. पाऊस पडतोय आणि नेमका पाऊसही मिळाला. हे बघा, आता बाकीची मंडळी येतील, मग तसे आपण सगळ्यांना भेटूयात. 2 BHK plus काय म्हणतात टेरेस, प्रायव्हेट एंट्री टेरेसला. असा हा नाशिकचा मोठाच्या मोठा फ्लॅट. आणि आम्ही 10 जणींना बागडायला खूपच छान जागा मिळाली ही. तर बघू आता आम्ही काय काय मज्जा करू ते तुमच्याबरोबर मी नक्की शेअर करेन. शिवाजी महाराज बघा किती मस्त आहेत.
पोट भरून घ्या.
हे बघा, हे बघा, कलकलाट बघा, कलकलाट बघा.
हे मला दाखव ना, मी पाणी भरते.
चपात्या कुठे आहे? अगं चपात्या द्या.
हो, ही काम करते, ही पाणी भरतीये.
अगं चपात्या पुढे नेऊन ठेवल्या.
ए, मी चिरते.
पुणा.
हे माझं ताट तयार आहे आणि आपण जेवायला या.
चला चला.
हे पाणी प्यायला नाही तरी चालेल, भाजीच प्या.
हिचा आज उपास आहे आणि ही पूर्ण बसभर खादाडी करून आली आहे, तर हिचं पोट भरलं नाहीये.
तरी पण इथे खाते, तरी पण इथे परत खातीये.
काय काय दाखव प्रिया, काय काय दाखव.
हो, तेच ना. काय काय तिच्यासाठी असं भरपूर मेनू आहे. ए हे पण येस, चिक्की, दही आहे.
राजगिऱ्याचे लाडू आहेत, शेंगदाण्याची वडी आहे, दही आहे आणि हे पेर आहेत आणि हे सफरचंद आहे आणि हे संत्र आहे.
संत्री संत्री, ऑरेंज ऑरेंज.
किती दिवसाची उपाशी आहे ग तू?
हे बघा, हे बघा, प्लेट चालले आता.
हा, येस, ही काम करते, ही वकिलीनबाई काम करतायत बघा.
हा, वकीलीनबाई काम करते.
ए रावळगाव.
त्याच्याचमुळे बारीक आहे, किती कामं करते.
हो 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 हो. चला चला, मैं ऊपर बैठेगी, टेबल पे बैठेगी मैं, टेबल खुर्सी.
खाली
ओ हो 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 हो, किती छान दिसतंय ती भाजी, पातोड्याची भाजी.
मसाल्याची.
Yummy yummy. Yes, चलो बैठो ताव मारने को. चलो कदम ताल बढ़ाओ.
अरे तू दिसतीस का?
सगळ्यांनी लाईन, ए मुलींनो चला सगळ्यांनी लाईनीत वरती टेरेसवर.
50 रुपयाच्या बनपाव बघायचा. तू वर जा आणि वरून ये.
अंधार येतो.
आमचे नको विचारू, 100चे का 200.
चला चला चला. कशा बघतायत ना सगळ्या फोटोत येण्यासाठी.
हे बघ, मी इकडे गच्ची पण वेगळी आहे.
अरे ही प्रायव्हेट हे टेरेस मस्त.
हा, प्रायव्हेट टेरेस आहे. आम्ही झोपाळ्यावर बसलो आहोत.
<laughs> ए माझे व्ह्युअर स्मार्ट आहेत का, आम्ही झोपाळ्यावर बसलोय सांगायला नकोय त्यांना.
प्रिया व्हिडिओ शूट करतेय.
पाऊस.
<laughs> हा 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 हा.
पण मग ते ऐन वेळेस कॅन्सल झालं ना, म्हणून
ऑल हिरोईनीज. चाललो आता मी, संध्याकाळ झाली भटकायला आणि गंगेवर आम्ही <laughs> आरतीसाठी जातोय, गंगेच्या वर आरतीसाठी.
7 वाजेची आरती आहे ना?
येस.
येस.
हो. गंगा गोदावरी मंदिर.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय
श्रीराम जय राम जय मंगलाभ्यां नमः. माता पितृचरणकमलेभ्यो नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. गुरुभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. सिद्धिवृद्धिदाय श्रीमन्महागणाधिपतये नमः. एतत्कर्म प्रधान देवता प्रवाहरूपी विग्रहरूपी गंगा गोदावर्यै नमो नमः. सर्वांनी म्हणायचे मोठ्याने, पुण्यम पुण्याहम दीर्घम आयुः अस्तु इति भवन्तो ब्रुवन्तु.
पुण्यम
पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु निर्विघ्नमस्तु सुमुखश्चैकरं दच्च कपिलोकजगास्यर्थम् अस्माकं सकल कुटुंबानां सपरिवाराणां क्षेमस्थित आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं इष्टदेवता देवता सच्चिदानंद सद्गुरु तथा च ग्रामस्थित मोदकेश्वर.
सोलणं चालू आहे, कोथिंबीर साफ करणं चालू आहे.
मग आपण किती जण आहे? आणि मनीषा येणार आहे का गं? मनीषा
मनीषा ही आमची खिचडी कुक स्पेशालिटी आणि कामं करतायत मंडळी, असं आम्ही सगळ्यांना दाखवतोय की आम्ही मैत्रिणी एकत्र जमलो तरी आम्ही कामं करतो, एन्जॉय करतो कामं.
अगं वर्षा, ए वर्षा,
वर्ष नीट धू आणि मी फोन घेऊन उभी म्हणून खूप नको चोळू, नाहीतर त्याचं सगळं सत्व निघून जाईल, सोबत नको चोळू.
गप्प बस, गप्प बस, गप्प बैस. पावडर लावली आहे तुला, बोरिक पावडर माहितीये का?
ए ऑइल लावलं होतं, ऑइल लावलेलं होतं त्याला.
एरंडेल तेल असेल बघ, मे बी.
हां हां तेच तेच. हां अगं एवढंच झालं इतकं कांदा चिरून.
असे तू कांदा किती रडवते अजून एवढंच.
अच्छा ओला आहे का कांदा? मला वाटलं एवढं झाला असेल.
नाही, दोन चिरले ग, अजून लागणार.
याच्यात काय पडलं का? ओ कधी करणार आहे?
या, तू काय बोललीस?
येतात का?
आता ही नीलू मला मारणार आहे. ओ वाव, खिचडी, कढी, जिलेबी, सकाळची भाजी.
थांब, थांब. पूर्ण ताट झाले का?
या महाराजांचा आमचा उपास होता, तो आता महाराज आमचा उपास सोडणार आहे.
असंच सोड. उपास सोडणार आहे.
वंदना महाराज ही पेशाने महाराज आहे.
खालीवर कर ना सगळं. त्यातली चपाती दे अर्धी मला. देऊ? करता येतं का मला?
हा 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 हा, क्या बात है, क्या बात है.
महाराज काम करताय, महाराज.
अगं एवढ्याची किती?
एसी नाही का त्यांचं?
आता आम्ही मंडळी चाललोय वणीला देवदर्शनाला. तिथे तुमचंही दर्शन करून घेऊ देऊ शकलो तर करे. उघडू काच का दादा?
हो, कारण रस्ता आहे ना, ऐका ना, तो जॉईंट होतो ना तो रस्ता पिंपळगावरून, तो तिथंच होतो असा.
हा, तिथे जॉईंट होतो
आणि मग वर जातो.
टोमॅटो आणि हे मका ना, आणि हा रस्ता हर्डल. ए, हे कसलं झाड आहे का? हे कसलं आहे झाड?
म्हणजे सोयाबीन आहे.
हे खाली होतं ते सोयाबीन होतं.
हो, सोयाबीन.
सोयाबीन, अच्छा.
माहिती आहे, इच्छा गणपतीला मला किती वेळा मी जायचं ठरवते पण होतच नाही.
हे बघा धुकं. किती 10:30 11 वाजलेत ना आता, तरी धुकं आहे. जोरदार पाऊस.
तुम्ही ना फक्त पुढेच लक्ष ठेवा काय.
हे बघा काय डेंजर पाऊस आणि सगळं. हो,
खूप घाई नका करू, शांतपणे जाताना तरी चालेल आपल्याला.
नाही नाही नाही, तसं नाही.
घाट सुरू झालाय का देवीचा?
ढगफुटी, ढगफुटी.
मुसळधार पाऊस.
हे बघा वणीच्या देवाच्या इथे हे सगळं शॉप्स आणि मस्तपैकी. ओ सत्यमला आमच्या हे पेढे खूप आवडतात. दादा येतो येतो, थांबा एक मिनिट एक मिनिट. रोप वेने आम्ही जाणार आहोत. या अशा पायऱ्या चढतोय आम्ही.
आले असतील म्हणा.
वाव,
बायकांना ऊत किती आहे.
आणि केवढा पाऊस आहे यार, वेड्यासारखा पाऊस आहे.
तुफान पावसात येतात लिफ्ट आणि मग सुरू. आपलं आता एवढे भरून दिले.
पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. सप्तशृंगी माता की.
सुंदर दर्शन होतंय. हे वरतून हे असं दिसतंय, देवीचं दर्शन घेतलं, खाली गाव आणि धुकं बघा, काही काही म्हणून काही नाही दिसत आहे, सगळं धुकं धुकं धुकं. आणि इतका पाऊस पडतोय. ए झाली का शॉपिंग?
ए दादा, हे ठेवणार.
चला ग चला, किती वेळ करताय?
चिन्मयच्या लग्नाच्या वेळेस.
चला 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 चला.
माझी शॉपिंग दाखव तुला.
येस, ए मी घातलीच आहे.
सगळ्या प्रकारच्या बांगड्या.
ए घालूनच घेऊया सगळेजण, सेम सेम घेतले आम्ही. ये
ए सगळ्यांनी बांगड्या दाखवा.
ए चला बांगडे दाखवा.
आता हातातच घातल्यात, बऱ्याच जणांनी हातातच घालून घेतले, सेम सेम. मस्त. वंदू तुम्हाला खुळखुळा घे, ए डबल खुळखुळा. पागल झालंय. बस बस, आपल्याला हकलवतील ते, आता हकलवतील आपल्याला. ए भावल्या बघ किती छान आहेत.
किचन छान आहे, किचन.
हा हा नाही ग किचन, हा येस येस.
हे बघ ना, किचन आहे ना ग, त्यांना किचन आहे ना.
काय एवढ्या मोठ्या किचनला त्या, नाही तर काय.
कोण घेऊन जाईल बरं एवढं मोठं?
चला चला,
अगं पोरींनो, ते दुकानच नाही उचलायचंय आपल्याला. चला.
होतच नाही यांचं. हे किती छान आहे बैलगाडी,
सॅमसंग रुपयाला.
सुंदर आहे.
जीवा शिवाची बैल गाडी.
मस्त आहे,
प्लेन घ्यायच्या ग, ह्या अशा प्लेन घ्या, हे नाही घ्यायचं, डिझाईन नाही घ्यायचं.
चला.
मस्तच आहे. हो ऐकतच नाहीये पाऊस.
हो हो, आतमध्ये वाटत होती की कमी झालाय तो.
नाही नाही, केवढा पडतोय यार. खूप छान सगळं बनवलं इकडे आता वणीला. मी पण खूप वर्षाने आली आहे. सुंदर दर्शन झालं वणीच्या देवीचं. आणि तेव्हा पाऊस प्रचंड होता आणि आता थांबलाय, पण धुकं बघा आजूबाजूला खूप आहे.
खरोखर. आणि श्रावणात नाही, खरं ना, वंदूला त्याचं श्रेय दिलं पाहिजे.
धुकं धुकं धुकं.
हा मग ठीक आहे मग. पण मग हे कसा बेर कसा
ही दरी आहे ना तिकडे सगळी, धुक्यामुळे काहीच नाही दिसणार.
ते बघ आता इकडे आला तो.
हे बघ ना किती सुंदर.
एक बर का हेमा, त्यांचे सगळ्यांचे जीव भांड्यात पडले असतील.
हो आल्या मॅडम, झालं आणि म्हणून फोटो टाकून दिले त्यांना.
झालं मॅडम झालं, चांगलं दर्शन झालं.
बघ बघ किती छोटे आहेत ते, बघितले का?
हा मग किती बघितलं का?
अरे, अरे पडलं तर किती खोल.
दरी आहे खाली.
मायबाप मोठ्या याच्याने पाठवतात.
मूर्ख. असे मूर्खपणा करतात ना.
ते बघ वरती वरून धबधबा बा.
असं जीव खाली वळतो माहिती पोरं जेव्हा बाहेर जातात.
हो.
हो बाई, मग नाही आवडत व्हिडिओ करायला मी असं.
आणि जोर घरी येत
हे बघ किती मस्त
अगं मी पण अशी काही फोटो
डोळ्याच्या कॅमेऱ्यात
शेवंतीचा बाग किती छान
काढायला लागली ना तर आमच्या आणि
खूप छान आम्ही चतुर्शिंगीच्या याच्यावरनं
शेवंतीचा फुलाचा वास किती
मम्मी फील घे फील, मम्मी थोडी
उतरत आहोत आणि इतकं सुंदर नैसर्गिक दृश्य आहे
सुंदर. हो खरंच आहे,
मग घेतलं फील.
आणि खूपच छान आहे. त्यात सगळ्या आनंद लुटत आहेत. मध्ये खूप छान छान धबधबे पण आहेत.
हो, आयुष्यभर मस्त.
केवढा सुंदर आहे बघ,
हो,
खूप छान दिसतो आहे हा धबधबा.
अगदीच सुंदर आहे, आखीव रेखीव आहे एकदम.
सुंदर. हो.
हा, असली रेखीव आहे आणि निसर्गाची किमया खूपच सुंदर आहे.
अशा 5-6 रेषा बाजूबाजूने.
हो, ते आपण शेडिंग करतो ना त्या टाईप पडतो. मी आलोय आता वणीच्या गेस्ट हाऊसमध्ये. सुंदर एकदम, कसलं काय म्हणतात ना, थंडावा, प्लेझंट असं छान वातावरण.
एक पोळी
फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या गेस्ट हाऊसमध्ये जेवतोय आता आम्ही. आणि बघा कसं मस्त पंचपक्वान्न आहे. चपाती, ठेचा, सलाड, मटकी, घेवडा, डाळ आणि राईस पण आहे. पुढे Dindoriला स्वामी समर्थांच्या मठावरही छान दर्शन झालं.
हा ना. म्हणजे बोलला तरी रे, आणि नाही बोलला तरी बोलला.
ही बघ, ही बघ, चष्मा घरी विसरून आली आहे. पत्ते बघा हिचे, डोळे बघा, हे डोळे बघा हिचे.
ए बाई, नीट बसू दे ग बाई, मी फोटो काढते, व्हिडिओ करते.
मला खेळायला आवडत आहे आणि मी बदामसात खेळते आहे.
कशाला खेळते? काही काम की करायला?
चल बा, बदाम सारखा नाही.
जरा कपडे बिपडे बदलायचे.
हिचे वाटले का ग?
उकाव पटकन.
ए
फॅशन शो चालू आहे बदलायचा.
उकाव ना गाय.
माझे पत्ते वाटले नाही तर डाव परत मोडणार मी.
नाही असे ना दखना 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 तू ना ए पोळी टाकाव माय विषय काय सांगता ए दम बारवाय.
तू ये ना बात. मारवा खरंच सासवाय ग यार, नुसतं किंचात आहे.
काय चाली राय ना?
थोडंफार कमायचा येच येच आपले आम्ही खानदेशनच येतच.
नाही, आमनं काय चाली राय ना?
टाकवाय.
बरं वाईट चाळी लेताच दडगुजरी.
उकाव
हा, दडगुजरी आई राणी बोली लेतस. माय गॉड.
अहो माय, ऐराणी बोली राय तू कोठे फिरंगीनी आवल्यात इंग्रजी मारी रायनी तटे.
ओ कोणा शेवाय? किती शिव्या देते बाई.
ए कोण कोण सगळ्यात पहिला नंबर कोण आला?
Gold medal.
वंदना. चला सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
मला gold medal.
वंदना, हा तुला कप.
Thank you, thank
Ice cream from Vandu. Ice cream, ice cream, ice cream, ice. Grape एम्बॅसीला नाश्ता करायला आलोय. ग्रेप्सच्या मळ्यामध्ये बसून मस्तपैकी नाश्ता करायला मिळतोय. वरती असे ग्रेप्स लटकतायत आणि खाली बसून मस्तपैकी नाश्ता करतोय. मस्त लुसलुशीत ढोकळा, तांदळाचा कुरकुरीत पापड.
या पुस्तक येणार.
का बरं सांडलं ग?
मला नाही माहिती. एकावर एक ठेवलं त्याने.
हे घ्यायचं का आधी रस्सा ह्याच्यावर?
हो, रस्सा टाकायचा असतो.
एवढं कोण आठवण करते?
तरी नको घेऊया, ती तरी आहे.
ती तरी आहे का? तरी आहे ही. ही घेऊया नको बाबा आपण. मेगा ब्लॉक असल्यामुळे येताना आम्ही बसने आलो. 2 तास बससाठी वेट करायला लागला आणि बसमध्ये चढताना पण भरपूर कसरत करायला लागली. पण एकंदर निसर्ग परत खूप छान बघायला मिळाला. म्हणताना थकवा पण खूपसा कमी झाला. आणि काय म्हणतो ना आपण, नाशिकची ट्रिप आमची एकदम मस्त फर्स्ट क्लास यशस्वीपणे पूर्ण झाली आणि खूप वर्षांनी मैत्रिणींनी खूप छान एन्जॉय केलं.